आणि या परत परिसरातील सामाजिक काम करणं हेच माझं आता उद्दिष्ट असून ते मी ताकदीने करणार आहे. या गावातील जे कोणी प्रतिष्ठित नागरिक आहेत, जे कोणी सोसायटीचे चेअरमन, आपले तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी येणाऱ्या काळात देखील गोरगरीब जनतेसाठी किंवा माझ्या माता भगिनीसाठी ज्या गोष्टींसाठी आवश्यकता असेल त्याच्यासाठी मला संपर्क साधावा. इथून पुढे मी या भागातच सतत मी येणार आहे, नियमित येणार आहे आणि लोकांमध्येच राहून लोकांच्या ज्या काही अडी अडचणी आहेत ते मी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि सिद्धारूढ सिद्धारूढ स्वामींच्या समोर मी आपल्याला एवढंच आश्वासन देतो की येणाऱ्या काळात आपल्याला मी वेळच वेळच देणार आहे, कारण मी गेल्या सतरा ते अठरा म्हणून काम करतोय. मंत्र पालकमंत्र्यांचा पीए म्हणून मी गेली दहा वर्ष काम केलेलं आहे. आमदारांचा पीए म्हणून भोसरी विधानसभा मतदारसंघाच्या आमदारांचा भाजपच्या मी पीए म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे मला प्रशासकीय आणि जिल्हा स्तरावरून कशी कामे करून घ्यायची, मंत्रालयात कशी कामे करून घ्यायची याचा संपूर्ण अनुभव असल्यामुळे मला आपण या परिसरातील लोकांनी एक नवीन चेहरा म्हणून आपण जर मला ताकद दिली तर मी आपले छोटे छोट्या प्रश्न जे काही असतील ते सर्व मी येणाऱ्या काळात मी पूर्ण वेळ देऊन ताकदीने सोडवण्याचा प्रयत्न करीन, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आणि आपण मला महाप्रसादासाठी जी काही व्यवस्था करण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी आपले मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. तसेच येणाऱ्या काळात माझं एवढ माझा एकच अजेंडा असणार आहे की गोरगरीब जनतेची सेवा करणे, तसेच महात्मा बसवेश्वराचं येणाऱ्या काळात धुळे सोलापूर भागात स्मारक उभारणे, मुख्यमंत्री सहाय्यता निधी तून मी प्रशासकीय स्तरावर मंत्रालयातून या कामासाठी जास्तीत जास्त निधी आणि जमीन मिळवण्याचा प्रयत्न करेन. तसेच आपल्या आपल्या या परिसरातील नेते धनगर समाजाचे जे माजी मंत्री होते आनंदराव देवकते साहेब, त्यांचंही स्मारक मी येणाऱ्या काळात उभारण्यासाठी सामूहिक जबाबदारीतून आपण ते काम करणार आहे आणि प्रशासकीय पातळीवर ते काम आपण मार्गी लावणार आहे. आपल्याला सांगायचं झालं तर ही निवड विधानसभा निवडणूक झाल्यानंतर आपण आता नागपूरचं अधिवेशन येणार आहे. मी गेली एकोणीस वर्षात जवळजवळ पन्नास ते बावन्न अधिवेशन मी आमदारांचा पीए म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रशासकीय अनुभव असल्यामुळे विधानसभा निवडणुकीनंतर जर आपण मला ताकद दिली तर पहिल्याच दिवसापासून मी जनतेची गोरगरिबाची कामे करायला करेन. मी जरी पीए पीएम म्हणून एवढे वर्षाचा अनुभव आहे, तर मला जर आपण लोकांनी ताकद दिली तर प्रत्येक गावातील प्रत्येक सरपंच एक सामान्य नागरिक म्हणून आमदार असेल आणि मी त्यांचा सेवक म्हणून विधानसभेमध्ये काम करेन. एवढीच मी या निमित्ताने सिद्धारूढ स्वामी महाराजांच्या समक्ष आपणाला विनंती करतो आणि आश्वासन देतो की माझ्या कार्यकाळामध्ये सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व मी करेन आणि सर्वांना सोबत घेऊन मी समाजकारण व राजकारण करण्याचा प्रयत्न करेन. मी एवढंच बोलतो, कारण आपण गेल्या माझ्या दोन महिन्यातले उपक्रम पाहिले असतील तर धुळे सोलापूर भागात आपण सोलापूरच्या इतिहासातील सर्वात मोठी दहीहंडी ठेवली होती. पहिलं बक्षीस आपण पाच लाख रुपये दिलं होतं. हिंदू धर्म रूढी परंपरा या अबाधित राहाव्या, त्या सतत चालू राहाव्या यासाठी आपण हा प्रयत्न केलेला आहे. पाच लाख रुपये आपण पहिलं दहीहंडीला दिला आणि बक्षीस दिला आणि ती मुंबईच्या लोक मुंबईचे जो संघ आहे त्यांना ते बक्षीस मिळालेलं आहे. महिला संघांना बक्षिसावरच आपण साधारणपणे नऊ लाख रुपये खर्च केले होते. म्हणजे एकूण हा प्रोग्राम वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च करून केला होता. मग जर मला आता मी हे काही नसताना एवढं करू शकतो तर भविष्यात आपण जर मला ताकद दिली तर मोठ्या प्रमाणात समाजकारण करता येईल. आता बसवारूढ मठ जो आता नई जिंदगीमध्ये आहे, होटगी विमानतळाच्या पाठीमागे, त्या ठिकाणी आपण अतिरुद्र स्वाहाकार म्हणून मोठा यज्ञ घेतलेला आहे. त्या हा यज्ञ हा महाकल्याणकारी आणि विश्वशांतीसाठी आणि सर्व जन जनतेमध्ये शांतता राहावी यासाठी आपण घेतलेला आहे. साधारणपणे या यज्ञाचा खर्च एक कोटी रुपयाचा आहे. त्यामध्ये आपण बऱ्याच प्रमाणात त्यात चांगली मदत केलेली आहे. दहा लाख रुपये देऊन आपण तो यज्ञ दररोज दीडशे ब्राह्मण तिथे यज्ञामध्ये आहुती देत आहेत आणि हा यज्ञ मानव कल्याणासाठी आणि गोरगरिबाच्या कल्याणासाठी हा करण्यात येत आहे. तसेच आपण गेल्या महिनाभरात गुरुपौर्णिमेनिमित्त एकावन्न हजार लाडूचा महाप्रसाद प्रत्येक गावोगावी पोहोचवलेला आहे. तसेच महिलांसाठी पर्स, तसेच गोरगरिबांसाठी काय आर्थिक मदत लागलेली आहे ती आपण सतत करत आहे. तर माझी या गावातील सर्व नागरिकांना एकच विनंती आहे की कोणी पुढारी कुठलीही भूमिका घेतली असेल तर घेत असेल तर गोरगरिबांनी, सर्वसामान्य जनतेने मला ताकद एकदा द्यावी आणि पाच वर्षासाठी माझं काम पाहावं. पुन्हा आपल्याला अधिकाधिक पुन्हा सगळ्या गोष्टी करतच राहतील, एवढंच मी बोलतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.